अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आज आहे पिठोरी अमावस्या. पिठोरी अमावस्या म्हणजेच बैलपोळा. तर महाराष्ट्राचा हा बैलपोळ्याचा सण प्रत्येक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर त्याचबरोबर आज अमावस्याही आहे. तर या अमावस्या दिवशी तुम्हाला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी, आपले पितर तृप्त होण्यासाठी तुम्हाला आज काही उपाय करायचे आहेत. बघा, बऱ्याच वेळांना प्रत्येक जणांना हा पितृदोष असतोच. कोणाला कमी प्रमाणात असतो तर कोणाला जास्त प्रमाणात असतो, तर कोणाला माहीतच नसतो की पितृदोष म्हणजे काय. पण बऱ्याच वेळेस आपल्या ज्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपण काहीतरी चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यामध्ये काहीतरी अडथळे येणे, काहीतरी चांगलं काम आपण हाती करण्याचं धरलं की त्याच्यात अचानक अडथळे येणे, ते काम बंद पडणे किंवा काहीतरी कामामध्ये लॉस होणे किंवा काहीतरी मोठे अडथळे त्याच्यामध्ये येणे, तर हे सुद्धा पितृदोषाची लक्षणे असतातच. आणि एक काम करण्यासाठी आपण हाती घेतलं तर दुसरं काहीतरी त्याच्यामध्ये आडवं येणं, हे पण पितृदोषाची लक्षणं असतात. त्याचबरोबर घरात सतत आजारी व्यक्ती पडणे, घरात क्लेश, कलह, भांडणे, वादविवाद होणे, घरातील व्यक्तीमध्ये एकोपा नसणे, हे सुद्धा पितृदोषाची लक्षणं असतात. तर का बरं? कारण आपण पितरांची स्तुती केली पाहिजे, पितरांची सेवा केली पाहिजे, पितरांचा आशीर्वाद मिळवला पाहिजे, मगच आपल्या घरामध्ये सुख शांती लाभू शकते. त्याचबरोबर आपण जे काही हाती कामे घेतलेली आहेत तर ते कामेही पूर्ण होऊ शकतात. तर हा योग खूप छान आहे. प्रत्येक अमावस्याला तुम्ही पितरांची आवर्जून सेवा करत जावा. पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला कावळ्याला हा एक पदार्थ खाऊ घालायचा आहे. तर तो पदार्थ कोणता आहे मी तुम्हाला आज सविस्तर व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, तर आज आहे अमावस्या, शुक्रवार. अमावस्याचा प्रारंभ 11:55 होणार आहे, तर समाप्ती ही उद्या शनिवारी सकाळी 11:35ला होणार आहे. तर आपल्या इकडे उगवत्या सूर्याचीच अमावस्या म्हणजे मान्य धरलेली असते की उगवत्या सूर्याची अमावस्या मानतात, पण ही अमावस्या 12च्या आतच संपणार आहे. तर तुम्ही 12च्या आतसुद्धा, उद्या शनिवारी 12च्या आतसुद्धा सेवा उपाय करू शकतात किंवा आजसुद्धा तुम्ही दिवसभर 12च्या नंतर दिवसभर कधीही हा उपाय करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला दक्षिणेकडे दिवा लावून बघा, तेलाचा दिवा लावून त्याच्यात काळे तीळ टाका, आसन बसण्यासाठी घ्या आणि ते आसन तुम्ही पितरांची सेवा करण्यासाठीच सेपरेट बाजूला ठेवा आणि तेच आसन तुम्ही प्रत्येक अमावस्याला वापरायचं आहे. दिवा लावून तुम्हाला पितृस्तुती म्हणायची आहे. तुम्हाला प्रत्येक अमावस्याला ही पितृस्तुती जर तुम्ही म्हणलात तर बघा तुमच्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दोष हळूहळू कमी होण्यास मदत होते. आणि तुम्ही जर हा उपाय प्रत्येक अमावस्याला जर केला तर तुम्हाला याचा रिझल्ट, याचा फरक हळूहळू जाणवेल की तुमच्या घरामध्ये किती फरक पडलेला आहे. तुमची जी अडलेली कामे आहेत तर ती मार्गी लागतील. जे काही तुमच्या कामामध्ये अडथळे येत होते तर ते अडथळे कमी होतील आणि तुम्ही जे हाती काम घेतलेले आहे तर ते कामसुद्धा होण्यास मदत होईल. तर तुम्हाला या दिवशी कावळ्यासाठी कोणता पदार्थ ठेवायचा आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमची सर्व घरातील कामे झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला आळणी भात बनवायचा आहे. बघा, आळणी भात तुम्हाला बनवायचा आहे आणि त्याच्यावर आळणी भात बनवून तुम्हाला त्याचे 3 भाग करायचे आहेत आणि तिन्ही भागावर तुम्हाला दही ठेवायचं आहे आणि त्याच्याबरोबरच काळे तीळ. तर हे 3 भाग का करायचे आहेत तर बघा, पहिला जो भाग आहे तर तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला तो गाईला पहिला घास खाऊ घालायचा आहे. दुसरा जो घास असतो तर तो तुम्हाला बघा आता गावाकडे आपल्या विहिरी असतात, तळे असतात, तर त्याच्यामध्ये मासे असतात, तर तो घास, तिसरा घास तुम्हाला माशांसाठी टाकायचा आहे, जेणेकरून ती मासे ती घास खातील आणि त्या माशाच्या घास खाण्याने सुद्धा आपले पितृ हे तृप्त होतात, कारण पितरांचा वासही त्याच्यामध्ये असतो आणि आपल्याला त्याचा आशीर्वाद लागतो. त्याचबरोबर तिसरा जो घास आहे तर तो तुम्हाला घराबाहेर स्लॅबवर म्हणा, पत्र्यावर म्हणा किंवा मोकळ्या पटांगणात म्हणा, तुम्हाला कावळ्यासाठी तो तिसरा घास तुम्हाला ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस तो कावळा येऊन तो भात, आळणी भात स्पर्श करून जाईल किंवा खाऊन जाईल तर समजा की तुम्हाला पितरांनी भरभरून आशीर्वाद दिला आहे, पित्र हे आपले तृप्त झालेले आहेत. आणि ही जर अशा प्रकारे जर हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या पितरांनाही सद्गती लाभते आणि आपले पित्र हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्या आहे, आज करा किंवा उद्या करा उपाय. तुम्ही पिंपळाचं जे झाड असतं तर तिथे पिंपळाच्या झाडाच्या खाली तुम्हाला एक तांब्या पाणी घेऊन जायचं आहे, पाणी तुम्हाला ओतायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तुम्हाला तिथं दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पण या प्रदक्षिणा घालताना तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नाही. अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाला उद्या तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, कारण पिंपळाच्या झाडाखाली आपल्या पितरांचा वास असतो, त्याच्यामुळे पिंपळाच्या झाडांची सुद्धा ही सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला अमावस्या दिवशी, प्रत्येक अमावस्या दिवशी हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. आणि बघा हळूहळू तुमच्या घरामध्ये किती बदल होतात, किती फरक पडतात, हळूहळू आपला पितृदोष नष्ट होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला दररोज पंचमहायज्ञसुद्धा करायचा आहे. आपल्या घरामध्ये दररोज पंचमहायज्ञ झालेला खूप चांगला असतो आपल्या परिवारासाठी. आता पंचमहायज्ञ म्हणजे कसा, तर तुम्हाला आज करा किंवा उद्या करा, पंचमहायज्ञसुद्धा तुम्ही आवर्जून करा. सर्वात आधी तुम्हाला अग्नीला तूप द्यायचं आहे. मग बघा एका कागदाला तूप लावून तो कागद तुम्ही जाळू शकतात किंवा गॅस चालू करून गॅसवर तुपाची धार टाकू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला अग्नीला तूप द्यायचं आहे. नंतर ज्या घरामध्ये काळ्या मुंग्या असतात किंवा लाल मुंग्या असतात त्यांना साखर खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे अतिथी येतात, पाहुणे येतात, तर त्यांचा मान सन्मान करायचा आहे, त्यांना चहा पाणी करायचं आहे, जेवले तर जेवूसुद्धा घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या घरी जर गाय असेल तर गायीला नैवेद्य खाऊ घालायचं आहे, नसेल तर बाहेर कुठे तर असेल तर तिथं गाईला तुम्हाला नैवेद्य आवर्जून खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला दररोज कावळ्यालासुद्धा घास घालायचा आहे. पत्र्यावर ठेवा, स्लॅबवर ठेवा, कावळा येऊन खाऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे याला म्हणतात पंचमहायज्ञ. तर हा पंचमहायज्ञ जर आपल्या घरात नेहमी झाला, दररोज झाला, तर बघा तुम्हाला पित्र हे भरभरून आशीर्वाद देतील, भरभरून तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही. बघा ज्यावेळेस आपण देवाची सेवा करतो तर आपल्या आणि देवाच्यामध्ये हे आपले पित्र असतात. मग आपण जी केलेली सेवा असते तर ते आपली सेवा देवापर्यंत पोहोचत नाही, कारण त्याला पित्र आडवे बसलेले असतात, पित्र देवापर्यंत आपली सेवा जात नाही. तर त्याच्या आधी आपल्या पित्रांना तृप्त करा, आपल्या पित्रांची सेवा करून असे उपाय करून आपले पित्र शांत करा, म्हणजेच ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आणि मग आपली देवाची केलेली सेवा ही फळीत येईल, फळाला येईल. तर अशा प्रकारे तुम्ही या सेवा अमावस्याला आज, उद्या किंवा प्रत्येक अमावस्याला ह्या सेवा आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ असा होता, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. श्री स्वामी समर्थ.